नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. 19 जुलै 2025 सकाळचा निलाव आहे मित्रांनो. आवक तीन हारी झालेले आहेत. बघूया आजचे बाजार भाव. 55-60 साईज आहेत, डबल पत्ती माल आहेत मित्रांनो, बघू शकता माल. दादा, भाव काय गेले?
1141.
1141. कुठला कांदा? वैजापूर. 1141 रुपये गेलेले आहेत मित्रांनो, बघू शकता माल. मीडियम गोल्ड आहेत, डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी बघू शकता. माऊली, काय भाव गेले?
1130.
1130, 1130 रुपये गेले. कुठला कांदा, कुठला आहे?
करंजी.
करंजी. 1130 रुपये गेलेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. काका, भाव काय गेले आज?
28.
हां?
1028.
1028, 1028 रुपये गेलं. कुठला कांदा?
कोरडगाव.
हां?
कोरडगाव.
कोरडगाव. सुपर माल आहेत, 60-65 साईज आहेत, डबल पत्ती माल आहेत. का भाव गेले काका?
1421.
1421, 1421 रुपये गेले. भाव बघू शकता. कुठला कांदा, कुठला आहे? सावखेड गंगा. 1421 रुपये गेलेले आहेत. कसं का राहिलं आज?
चांगलं राहिलं.
चांगलं राहिलं का? 1421 रुपये गेलेले आहेत मित्रांनो, शिरसगाव कांदा मार्केट. किती अजून माल?
अजून 9-10.
9-10 टेलर आहे का? बियाणं कोणतं म्हटले? कलश. क्वालिटी बघू शकता मित्रांनो मालाची. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
गाडी गेले.
हो दादा, भाव का गेले? भाव का गेले? भाव 1165, 1165 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स. का भाव गेले का? भाव का गेले? 1065, 1065 रुपये गेलेले आहेत. काका, कांदे का भाव गेले आज?
कांदे गेले 900 रुपये.
900.
मग काय?
900 रुपये गेलेले आहेत. गोल्टी मिक्स आहे, सुपर माल आहे. सर, मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. का भाव गेले?
1200 रुपये गेला.
1200.
4 रुपये.
1204 रुपये. गोल्टी आहे, 3 नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी का भाव गेली?
600.
601. कुठली गोल्टी? भग्गाव. 601 रुपये गेलेले आहेत. 3 नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी बघू शकता.
मीडियम गोल्ट आहे, मीडियम गोल्ट आहे. गोल्टा काय भाव गेला?
कोणता योगा?
हा.
1185.
1185, 1185 रुपये गेलेले आहेत गोल्टा. मीडियम गोल्ट आहेत, चमक आहे मालाला, कलर आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. का भाव गेले काका? 1252. कुठला कांदा? नांदगाव. 1252 रुपये गेलेले आहेत. कलरमध्ये 55-60 साईज आहे कलरमध्ये. दादा, भाव काय गेले आज? 1162. कुठला कांदा? दहीगाव बोल की. 1162 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ट आहेत, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कलरमध्ये. काय भाव गेले काका?
1196.
1196. कुठला कांदा?
1096.
1096. कांदा कुठला आहे?
दहीगाव बोल.
55-60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. का भाव गेले आज? 1213. 1213 रुपये गेलेले. कुठला कांदा? हा, खंडाळा. 1213 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत. मीडियम गोल्ड का भाव गेला? का भाव गेले? 1091. 1091 रुपये गेले. गोल्टी आहे, 3 नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेली? जरी गोल्टी का भाव गेली?
उलटी गेले 350 रुपये.
350.
जगदंबा 49 रे.
359 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्टा मिक्स आहे, साईज 55-65 साईज आहे, डबल पत्ती माल आहे, 55-65 आहे साईज. का भाव गेले? 1200. कुठला कांदा? नांदी विरगाव. 1200 रुपये गेलेले मित्रांनो. मीडियम गोल्ड आहे मिक्स. का भाव गेले आज? हां, 1100. कुठला कांदा? 1100 रुपये गेलेले आहे. 55-60 साईज आहेत, डबल पत्ती माल आहे, क्वालिटी बघू शकता. का भाव गेले आज?
1203.
1203. टोकन दाखवा ना. 1203 रुपये गेलेले आहेत. भावपट्टी 1203 रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता, 1203 रुपये. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता, क्वालिटी गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
1100.
1100. 1100 रुपये गेले. मॅडम गोल्ट आहेत, डबल पत्ती माल आहेत, कलर आहे, क्वालिटी बघू शकता. का भाव गेले आज?
1175.
1175.
टोकन देऊ का पाहुणे तुम्हाला? टोकन घ्या.
टोकन द्या. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
ना.
पग्गाव.
1171 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत, डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी माल आहेत, बघू शकता क्वालिटी. का भाव गेले? का मावली भाव का गेले? 1170. 30 रुपये कमी, 1200 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड, मीडियम गोल्ड आहेत, डबल पत्ती माल आहेत, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. का भाव गेला दादा आज?
1171.
1171, 1171 रुपये गेलेले. टोकन दाखवा ना. 1171 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. काय भाव गेले काका आज? 1124. मीडियम गोल्ड आहे, 1124 रुपये गेले. 55-60 साईज आहेत, बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले दादा आज?
1231.
1231, 1231 रुपये गेलेले आहेत. कुठला आहे कांदा? कुठला आहे? वैजापूर. 60-65 साईज आहेत, 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. बघू शकता क्वालिटी. डबल पत्ती माल आहेत, क्वालिटी. काय भाव गेले दादा? काय भाव गेले? 1200. 55-70 पर्यंत साईज आहेत, डबल पत्ती माल आहेत, चमक आहे मालाला, क्वालिटी माल आहेत. बघू शकता क्वालिटी. नंबर एक क्वालिटी माल आहेत. का भाव गेले काका? भाव का गेले आज?
1414.
1400. कुठला कांदा?
भद्रा मारुती.
हा?
खुलताबाद भद्रा मारुती, खुलताबाद भद्रा मारुती.
भद्रा मारुती, खुलताबाद.
हा.
खुलताबादहून आलेत.
हा.
किती अजून माल?
माल आहे आता 400-500 क्विंटल.
400-500 क्विंटल आहे का? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? बी बी हां.
प्रिंटेड. प्रिंटेड.
मग कसं करायला आज?
बरं आहे आता काय.
मार्केटच्या हिशोबाने चांगले गेले. धन्यवाद काका. टोकन दाखवा ना. भावपट्टी. 1414 रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा आज? हां, 1100, 1100 रुपये गेलेले आहेत. 55-60 साईज आहेत कलरमध्ये. दादा, भाव का गेले? 1176. कुठला कांदा? 1176 रुपये गेलेले आहेत. कांदा कुठला म्हटले? वैजापूर मस्की. कोणतं आहे बियाणं? 1176 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलरमध्ये. मीडियम गोल्ड. का भाव गेले दादा? भाव का गेले आज? भाव का गेले भाव?
1200 रुपये.